डॉक्टर साहेब, पोटच लय दुखू राहिलं हो, पहा बरं जरा, लय दुखू राहिलं पोटात हे.
बरं झोपा, काय झालं ते चेक करतो, थांबा. हो, पोट इथं लय कडक वाटू राहिलं तुमचं, काहीतरी गोळा झाल्यासारखंच वाटू राहिलं एकदम कडक. हे काहीतरी तुम्ही जा बा, कारंजाला जा आणि तिथं चेक करा बरं, याचं एक्सरे गिक्सरे काढा, नाही तर सोनोग्राफी करा.
बापरे, कारंजाला जा लागते का हो आता? पण हे काय लगेच इथं इथं काय होण्यासारखं नाही का काय? म्हणजे काय एकदमच लय हो, काय ते काय झालं का, दुसरं काय झालं का?
ते कडक झालं ना पोट, काहीतरी गाठ झाली वाटते का, गाठ ऑपरेशन करून काढा लागते का काय ते काही समजा नाही. तुम्ही जा बरं, एक्सरे करा, एक्सरे करा, नाही तर सोनोग्राफी करा, तेव्हा माहीत पडते काय होईल ते.
डॉक्टर साहेब, कारंजालाच जा लागेल का हो? काय राजू, उद्या फवारणी पण आहे, निंदन आहे, हा, मोठं टेन्शन आलं बा. उद्याच जा लागते का काय? नंतर गेलं तर चालते? काही दुसरा इलाज गिलाज सध्या?
हो, जेवढं लांब चालते मग गाठ जर वाढली गिडली, मोठी गिटी झाली तर मग आणखी तुम्हाला पंचायत पडेल ना.
हो राजू, ते बी आहे. जाऊ द्या बा, जाऊन या तुम्ही उद्याच. ते कॅन्सल करावं लागेल, निंदन गिंदन सगळं हे कॅन्सल करावं लागेल. जाऊन या तुम्ही उद्या, सकाळीच जातो.
हो, जेवा ना तुम्ही, काहीच तर नाही जेवले.
हो, जेवाच नाही वाटू राहिलं व. काय ते डॉक्टर म्हणे काय ऑपरेशन करावं लागेल म्हणे, गाठ झाली म्हणे तुमच्या पोटात. उद्या सोनोग्राफी करायला जायला सांगितलं कारंजाले. मोठं टेन्शन आलं बा. इकडे निंदन राहिलं, हे राहिलं. हां.
जाऊ द्या ना, काय टेन्शन घेता? आहे ना आपल्याकडे पैसे आहे, सगळं आहे, काय टेन्शन घेता तुम्ही त्याचं? जाऊन चेक करून या, वाटलंच करायचं असलं ऑपरेशन करून टाकताय ते. निंदनाचं पाहता ते उद्या कॅन्सल करून टाका.
अरे, तुळशीराम भाऊ आहे का घरी?
हो, यावं सरपंच, आहो घरी जाऊ.
अरे, जेवू राहिले का तुम्ही? जेवा जेवा जेवा.
कायचं जेवण हो, काय या पोटानं लय हे केलं ना, काय एक घास नाही चालला. काय म्हणत होते बा तुम्ही?
ते उद्या निंदण्याचं म्हटलं, तुमच्या वावरात निंदन आहे म्हणता ना, बाया पाठवतो ना मग.
निंदन नाही हो, कॅन्सल करावं लागेल ते, कारण की डॉक्टरनं सांगितलं सोनोग्राफी करायला. उद्या कारंजाला जावं लागते मला अर्जंट. काय ऑपरेशन करावं लागते का काय माहिती. हे काय जेवण नाही चाललं मले आणि ते चक्रा येऊ राहिल्या, लय गळ्यातलं ना काम.
बापा, ऑपरेशन लगे? एवढं काय झालं तुम्हाला? कोण्या डॉक्टरकडे गेलते तुम्ही?
ते खोकले डॉक्टरकडे गेलो ना आपल्या, ते म्हणे गाठ झाली म्हणे, हे काय ते पोट कडक झालं म्हणे. मी पाहू राहिलो ना हात लावून, ते कडक कडक एकदम वाटू राहिलं, काहीतरी गाठ झाली म्हणे कायची.
नाही ना हो, तुम्ही तर काही अडम धडम काही खाते बी नाही इकडलं तिकडलं, मग कशी काय गाठ झाली तुमच्या पोटात बा?
काय सांगावं काय झालं ते बा, पण आता डॉक्टरनं सांगितलं बा, खोकले डॉक्टरनं, जा लागला आता उद्या.
मी काय म्हणतो, आपल्या त्या दिलीप भाऊच्या पोराला दाखवून पाहा ना.
आपल्या घरच्यासारखं आहे ते, सांगते पद्धतशीर काय आहे काय नाही, बरोबर व्यवस्थित.
कोण, आपल्या भूषणले का? हो गड्या, त्यांनी दवाखाना टाकला म्हणते आपल्या गावात. पण इकडे हे चेक केलं ना हो मी, डॉक्टर यांनी सांगितलं ना मला तिकडे जायला, मग कसं काय इकडे परत दाखवू?
उद्या जायचं तर जा तुम्ही, पण एकदा रात्री चेक करून तर पहा, इकडं दाखवून तर पहा.
आता 11 वाजले ना, बंदही झाला असेल दवाखाना. मग आता कधी दाखवू आता? उद्या सकाळी तुम्हाला सकाळी तिकडे जायचं आहे. तिकडे लवकर जावं लागेल तेव्हा नंबर लागेल, नाही तर मग नंबर नाही लागणार ना.
हो, आपला हे 24 तास आपल्या सेवेत आहे ना. तुम्ही एक काम करा, तिथं जाऊन नंबरवर फोन लावा बरं. फोन लावा बघा, ती येते. आपला घरचा माणूस आहे ना, गावचा माणूस आहे ना. तुम्ही लावा फोन, लावून तर पहा.
बरं, जातो बा तिथं दवाखान्याजवळ गेल्यावरच लावतो फोन त्याला.
हॅलो, हा कोण?
अरे भूषण, मी तुळशीराम काका बोलतोय.
हा बोला काका बोला, काय म्हणत होते तेव्हा?
अरे माझी तब्येत यार लय बिघडली रे, जरा पोट लय दुखू राहिलं रे. जरा काय झालं ते मी इथं आलो दवाखान्याजवळ. मी तुझा दवाखाना बंद झाला, म्हटलं फोन लावून पाहा बा आहे का इथे घरी.
तब्येत बराबर नाही का? बरं बरं, आलो ना, आलो आलो, लगेच येतो मी, थांबा तिथंच थांबा, मी आलो लगेच.
बापरे, म्हणा लागेल राजा भूषण तुले, एक फोन केला की लगे रात्रीचा म्हणलं एका मिनिटात लगे हजर.
मग काका, आमचे हे डॉक्टर लोकांचं कर्तव्यच आहे ना. अचानक कोणाची तब्येत कधी बिघडेल काय सांगता येते का? तब्येत बिघडल्यावर वेळेवर त्याचं ट्रीटमेंट करणं हे आमचं कर्तव्यच आहे ना. चला, काय झालं ते सविस्तर सांगा फक्त मला.
अरे पोटात एकदम हे कडक झालं, काय गाठ झाली आतमध्ये. ते खोकले डॉक्टरकडे गेलो तो गाठ झाली म्हणे, ते काय ऑपरेशन करायला लागेल का काय, सोनोग्राफी करून या म्हणे. पण लय दुखू राहिलं ना, जरासं चेक कर बरं.
बरं झोपा, मी चेक करतो. काका मला सांगा, हे पोट कधीपासून दुखू राहिलं तुमचं?
अरे आता दुपारपासून लय दुखू राहिलं. दाबून पाहिलं असं पोटात असं कडक झाल्यासारखं झालं, एक गाठ झाल्यासारखीच लागू राहिलं हाताले.
गाठ नाही ना हो, याच्या आधी तुम्हाला जे लागली का? आज एका दिवसात लगेच एवढी गाठ होईल का? तुम्ही एक सांगा, सकाळी काय जेवले तुम्ही?
अरे सकाळी तिकडं मेवण्याच्या पोराचा वाढदिवस होता, त्याच्यानं तिकडे गेलो होतो ना. तर हॉटेलमध्ये वाढदिवस होता, चांगलं मस्त जेवलो तिथं मी, पोटभर जेवलो बा तिथे एकपरी.
जेवणात मग भाज्या गिज्या तरेदार असेल आणि काकडी गिकडे नव्हत्या का?
अरे भाज्या गिज्याचं काय विचारतो तिथं हॉटेलमध्ये, काय विचारून सोड. तरी दार भाज्या होत्या तर एक नंबर, काय त्या भाज्याचे नाव नाही येत आपल्याला. लय भाज्या होत्या तर बाबा. आणि ते काकड्या काय, मी दोन काकड्या खाल्ल्या म्या. काकड्या काकड्या होत्या, जेवढ्या लागल्या तेवढ्या घ्यायच्या होत्या. मी काकड्या गिकड्या पण खाल्ल्या.
तुम्हाला सांगू का काका, तुमची तब्येत गिब्येत काय गाठगीट काही नाही झालेली आहे. हे सगळं ॲसिडिटीचा प्रकार आहे. ॲसिडिटी झाली तुम्हाला, त्याच्यामुळे हे पोट एकदम कडक झालं आणि पोट दुखू राहिलं. तुम्ही काकड्या खाल्ल्या असेल तिथे आणि ते लोणचं खाल्लं असेल शिल्लक साल्लक. ते लोणचं राहते रेडीमेडचं, त्यामध्ये सायट्रिक ॲसिड जास्त टाकलेलं राहते, त्याच्याच्यानं ॲसिडिटी वाढते माणसाची. आणि भाज्या सगळ्या मसाल्याच्या असतात, एवढं मसालेदार हे ते खाल्ल्यावर ते पोट काय म्हणाल?
नाही ना बे, पण ॲसिडिटी झाली म्हणा तर मग मला आता एखादं जेवणही नाही चाललं, चक्रा येऊ राहिल्या.
त्याचं सविस्तर तुम्हाला सांगतो मी, थांबा, ऐका तुम्ही फक्त. त्याचं काय आहे, तुम्हाला ॲसिडिटीमुळे तुमचं पोट कडक झालं आणि मळमळ करायला लागलं आणि कडक झाल्यामुळे पोट दुखत असल्यामुळे तुम्ही दवाखान्यात गेले. पण तुम्हाला जेव्हा समजलं गाठ झाली बुवा, आता आपल्याला ऑपरेशन करावं लागते, मग तुम्ही टेन्शन जास्त घेतलं आणि टेन्शन घेतल्यामुळे माणसाचं टेन्शन घेतलं गेलं की माणसाचं बाकीच्या इंद्रियावर त्याचा फरक पडतो. मग माणसं आपोआपच तुमची भूक निघून गेली, तुम्हाला जेवणाची इच्छाच राहिली नाही आणि जेवण न केल्यामुळे मग तुम्ही आता अशक्तपणा आला आणि त्याच्यामुळे तुम्हाला चक्रा येऊ राहिल्या आणि त्याच्यामुळे तुमची अशी तब्येत खालावत चालली. आता मी तुम्हाला एक इंजेक्शन देतो आणि आता मेडिकल तर बंद झालं असेल, माझ्यावरच्या दोन गोळ्या देतो तुम्हाला, ते गोळ्या घ्या, सकाळपर्यंत तुम्हाला एकदम बरं वाटते, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
नाही ना राजा, टेन्शन कायचं नाही, टेन्शन राजा लय मला लय दुखू राहिलं ना. मला वाटते ते का गाठीचं मग एकदा एकदा चेकच करावं असं वाटते मला. वाटते जाऊ गड्या तिकडे कारंजाला जाऊन एकदा चेक करतो बा, ते काय होईल ते, नाही तर गाठ वाढली तर मग आणखी पंचायत पडायची ना.
बरं, सकाळी जाऊन तुम्ही कारंजाला जाऊन चेक करून या वाटल्यास, काही टेन्शन नका घेऊ. सकाळी मी येतो वाटल्यास तुमच्यासोबत, नंबर लावून देतो तुमचा लवकरच, काही टेन्शन नका. सकाळी या तुम्ही मला भेटायले. फक्त आता तुम्ही एक लक्षात ठेवा, आता मी जे हे तुम्हाला इंजेक्शन देतो आणि हे दोन गोळ्या देतो, हे दोन गोळ्या तुम्ही जेवल्याशिवाय घेऊ नका, पोटभर जेवा नंतरच घ्या. मी सकाळी तुमच्यासोबत येतो, तर आपण दोघं जाऊ तिथं कारंजाला आणि ते तुमची ट्रीटमेंट करा तुम्ही.
बरं बा, ते तरी बरं, तू येशील तर मग नंबर लावशील. मी आता आता घेतो, हे गोळ्या घेतो, झोपतो, सकाळी जाऊ आपण मग. हा, नक्की नक्की येतो पण माझ्यासोबत हा.
बरं, हे पा, हे दोन गोळ्या घ्या आणि हे गोळ्या तुम्ही जेवल्याशिवाय घेऊ नका बरं. जेवण केल्यावर गोळ्या घ्या आणि सकाळी येऊन मला भेटा, काय टेन्शन नका घेऊ.
बरं बरं बरं, ठीक आहे, सकाळी जाऊ आपण.
आले का? या, बरं वाटतं का आता?
बरं वाटू राहिलं, एक इंजेक्शन दिलं त्याने, मस्त जरा आराम पडला. आणि हे गोळ्या दिल्या दोन, जेवल्याशिवाय घेऊ नका म्हणते, फुल जेवा नंतर घ्या. सकाळी ते येतो म्हणे माझ्यासोबत कारंजाले, मस्त नंबर लावून देतो म्हणे, काही टेन्शन नाही. जरा टेन्शनच दूर झालं. चल बरं, दे बरं वाढ बरं, म्हणे जेवतो मी पोटभर आणि मग हे दोन गोळ्या घेतो.
हॅलो.
अरे तुळशीराम काका, भूषण बोलतोय, भूषण. सकाळी तुम्ही आलेच नाही इकडं, गेले वाटते तिकडं. कारंजाला पोचले का?
अबे काय तर कारंजाले, इकडे हाव ना आता, हे वावरात आलो इकडे, निंदन चालू आहे निंदन. एक नंबर काम झालं ना रात्री, तो इंजेक्शन गोळ्या दिल्या त्याने, एक नंबर काम झालं मस्त. आपली तब्येत एकदम टकाटक झाली, काही टेन्शनच नाही. मस्त जेवलो खावलो, पोटही चांगलं झालं मस्त, काही टेन्शन नाही. एक नंबर. आता दुखून नाही राहिलं काहीच नाही. मस्त इकडे आलो, मस्त चालू आहे निंदन, निंदन आहे मस्त आता. तू बरोबर बोलला रे, ऍसिडिटीमुळेच झालं ते तसं.
मी रात्रीच बोललो होतो ना तुम्हाला, तुम्ही लय टेन्शन घेतलं होतं ना, त्या टेन्शननी पहा बरं, नाही तर रात्रभरातून किती तब्येत खराब झाली असती तुमची.
हो रे यार, बर लय लय आभारी आहे बा तुझं. तर बरं झालं मी राजा सरपंचानी बरं झालं सांगितलं म्हणून मी तिथं आलो, नाही मी जात होतो डायरेक्ट आता कारंजाले सोनोग्राफी करायला.
बरं, आता काही टेन्शन नका घेऊ, मस्त चालत्या तुमच्या कामं. काही असलं तर, काही वाटलंच तुम्हाला कमी जास्त तर मला दाखवा, काही टेन्शन नका घेऊ.
बरं बरं बरं, ठीक आहे. एक नंबर काम झालं. बघा मंडळी, असं आहे तब्येतीचं काम. माणसाची तब्येत बिमारीनं कमी आणि टेन्शन घेतल्याने जास्त खराब होते. म्हणून बिमार जरी झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही. न टेन्शन घेता आता, कारण सगळ्याच बिमारीवर आता इलाज आहे. त्यामुळे टेन्शन न घेता आपण मस्त दवाखान्यात जायचं, दवाखाना करायचा, खायचं प्यायचं. आपुलकीनं बोलून धीर देणारेच तर डॉक्टर पाहिजेत आपल्याला, कारण औषध गोळ्यापेक्षा डॉक्टराच्या बोलण्यानं बोलते अर्धी बिमारी कमी होते. आणि आता मला म्हणूनच टेन्शन नाही आहे आणि तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. खा प्या, मजेत राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.